Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
वनपरिक्षेत्र जळगाव जामोद परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू असून मोठ्या प्रमाणात वाहतूक करून लाकडे वेगवेगळ्या ठिकाणी साठवणूक केले जात आहे. याकडे वनपरिक्षेत्र अधिकारी कर्मचारी यांचं दुर्लक्ष असल्यामुळे सर्रास परिसरात वृक्षतोड सुरू असून कर्मचारी व्यारांना वाचवण्याचं काम करत आहे का, असा प्रश्न जनतेसमोर उपस्थित केला जात आहे. झाडाची अवैध वृक्षतोड, रेती उत्खनन, पर्यावरणाचं होणारं नुकसान टाळण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. वरिष्ठ स्तरावरून परिसरातील होत असलेली वृक्षतोड प्रकरणी गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. अवैध वृक्षतोड आणि साठवणूक प्रकरणी चौकशी करून कारवाई करावी, अशी परिसरातील जनतेची मागणी होत आहे. City News Buldana.